आपण जर आजूबाजूला पाहिलं तर आपल्या आजूबाजूला बऱ्याच गोष्टी आता घडताना दिसतात. नक्की काय चाललंय हे आपल्याला कळत नाहीये. आता जी बंगालची घटना घडलेली आहे, त्याचबरोबर काल जे घडलंय की उत्तराखंडमध्ये जी काही घटना घडलेली आहे, जी नर्सच्या बाबतीत घडलेली आहे, साकीनाक्यावर जी घटना घडलेली आहे, आजूबाजूला बलात्कारांचं प्रमाण इतकं वाढलेलं आहे की आपल्यालाच कळत नाहीये की नक्की काय चाललंय आपल्या आजूबाजूला. आपण नुसते निषेध करतोय, मोर्चे काढतोय, मेणबत्त्या लावतोय, पण तरी सुद्धा याने काही फरक पडेल असं वाटत नाहीये. कारण कायद्याच्या कचाट्यातून जर आपण बघितलं तर आरोपी हे पैसे देत आहेत किंवा राजकारण्यांचा दबाव आणतात आणि सहजरित्या सुटका करून घेत आहेत. आणि ह्या घटना काही आज घडतायत अशातला विषय नाही आहे. ह्या घटना फार आधीपासून घडत आहेत, आपल्या आजूबाजूला ह्या घटना घडत आहेत. अगदी उरणची तुम्ही घटना बघितली असेल, भले ती लव जिहादची असेल, अजून प्रेम प्रकरणाची घटना असेल ज्यामध्ये मुलींना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो, खारघरची घटना असेल, ठाण्याची घटना असेल, अशा खूप साऱ्या घटना आपल्या आजूबाजूला घडत आहेत. आतापर्यंत आपण म्हणत होतो की या घटना फक्त उत्तर प्रदेश किंवा उत्तरी भागामध्ये घडत होत्या, पण आता महाराष्ट्रात सुद्धा ह्या घटना मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत आणि त्यावर आपण काहीही करताना दिसत नाही. आपल्याला असं वाटतं की आपण व्हॉट्सअपला स्टेटस लावलं, इंस्टाला स्टोरी ठेवली म्हणजे आपण यावर काहीतरी पाऊल उचललं. तेही पाऊल आहे, पण ते तेवढ्या मोठ्या प्रमाणातलं नाहीये. या मागची काय कारण आहे ते आधी जाणून घेऊया आणि यावर आपण काय उपाययोजना करू शकतो हे सुद्धा जाणून. पहिलं कारण म्हणजे कायद्यामध्ये आपण बघतोय की कायद्यामध्ये बऱ्याचशा सूट आहेत किंवा कायदा कुठेतरी कमी पडतोय किंवा कायद्यामध्ये पळवाटा आहेत, याचा फायदा घेऊन हे जे आरोपी आहेत हे आरोपी पैशाचा दबाव आणतात, राजकारण्यांचा दबाव आणतात आणि सहजरित्या सुटून जातात. जे खटले भरले जात आहेत ते खटले बरेच वर्षानुवर्ष चालू राहतात आणि त्यामध्ये जो कोणी पीडित आहे त्याला न्याय मिळत नाहीये. आणि हे खटले चालत राहून राहून आपण बघतो की जी पीडित व्यक्ती आहे ती आत्महत्या तरी करते किंवा खचून जाते किंवा तिची इतकी मानहानी होते की ती त्या खटल्यातून माघार घेते. कायदा हा इतका कडक असला पाहिजे की असले विचार मनात यायला सुद्धा नको, मनात आला तरी थरकाप उडायला पाहिजे, असे कायदे असायला हवेत. आपण बाजूच्या जर देशामध्ये पाहिलं, अगदी अफगाणिस्तान वगैरे ठिकाणी पाहिलं तर तिथे हातपाय तोडले जात आहेत किंवा खूप कठोर शिक्षा केली जाते. आपण इतिहासाकडून काही शिकत नाही आहोत. इतिहासामध्ये आपण बघतोय की महाराजांनी जो पाटील होता त्याचा चौरंग केला होता अक्षरशः, म्हणजे त्याचे हातपाय तोडले होते. आणि आपण फक्त महाराजांचं नाव घेतो आणि त्यांचं राजकारण करतो किंवा आपण स्टेटसला ठेवतो, शिवजयंती साजरा करतो, पण त्यातून आपण काही शिकत नाही. आता सुद्धा जर तशा पद्धतीची शिक्षा असेल, मी तर म्हणतो अगदी चौकात घ्या, नागडं करून त्यांचं लिंग ठेचा, त्यांचे हातपाय तोडा, त्यांना वाऱ्यावर सोडून द्या तिथे हातपाय तोडून. अशी शिक्षा झाल्यानंतर कोणाच्याही मनात असे विचार येणार नाही. विचार येताना त्यांच्या जीवाचा थरकाप उडेल. आपण कायद्यावर विश्वास ठेवून बऱ्याचशा गोष्टी करायला जातो, पण अशा गोष्टींमध्ये मी तर म्हणेन आधी तुम्ही जी कोणी व्यक्ती आहे, जो कोणी आरोपी आहे तुमच्या बाजूला, तुमच्या आजूबाजूला अशा घटना घडत असतील, त्या आरोपीला आधी तुम्ही तिथेच शासन केलं पाहिजे. कारण तो आरोपी सहजरित्या कायद्याच्या कचाट्यातून सुटून जातोय. जर तुम्हाला वाटतं त्या पीडितेला न्याय मिळावा तर आपण पाऊल उचललं पाहिजे. आपल्याला जे शक्य आहे ते आपण करायला हवं. दुसरं कारण म्हणजे पुरुषी मानसिकता. आपण आता बघतोय की पुरुषांना असं वाटतंय की ज्या स्त्रिया आहेत त्या म्हणजे आपल्या उपभोगाची वस्तू आहे, त्यांना हवं तसं वापरा, हवं तसं बोला, काही करा, काहीही त्यांना फरक पडत नाही असं त्यांना वाटतंय. त्यांना मन आहे, मतं आहेत असं त्यांना काहीही वाटत नाही. तर ही फार चुकीची मानसिकता आहे. स्त्रिया म्हणजे तुमच्या उपभोगाची वस्तू नाहीये. जी व्यक्ती तुमच्यासोबत लग्न करून घरामध्ये येते ती तुम्हाला असं वाटतं की तुमच्या घरची मोलकरीण आहे, तिला हवं तेव्हा आपण हवं ते काम सांगू शकतो, हवं तसं बोलू शकतो. आई बहिणीवरून शिव्या दिल्या जातात, मारहाण केली जाते आणि तिची इच्छा नसतानाही तिचा उपभोग घेतला जातो. या अशा बऱ्याचशा घटना आपल्या आजूबाजूला घडत आहेत, पण स्त्रिया मानहानी होईल, आपल्याला कलंक लागेल या हेतूने कुठेही बोलताना दिसत नाहीयेत. म्हणजे आता जे आपल्या डोळ्यासमोर जे बलात्कार येत आहेत त्याहून अधिक बलात्कार सुद्धा होतात. अगदी आदिवासी जे कोणी मुली असतात, महिला असतात, त्यांच्यावर सुद्धा बलात्कार होतात, पण बऱ्याचदा त्या केसेस दाबल्या जातात किंवा त्याबाबत त्या बोलायला पुढे येत नाहीत की आपली इज्जत जाईल, आपली मानहानी होईल या हेतूने. पण पुरुषांनी ही मानसिकता बदलली पाहिजे, स्त्रियांबाबत आदर बाळगला पाहिजे. आपण जर बघितलं आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, तर भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांसाठी खूप मानाचं स्थान आहे. त्यांना देवीच्या स्वरूपात पूजलं जातं, त्यांचा आदर केला जातो. आपण रामायण महाभारत सुद्धा बघितलेलं आहे की स्त्रीच्या मानासाठी, तिच्या सन्मानासाठी युद्ध झालेली आहेत आणि त्याकडून सुद्धा आपण काहीही शिकत नाही आणि आपण असं समजतो स्त्रीला की ती आपली फक्त उपभोगाची वस्तू आहे, तर तसं नाही. तर स्त्री ही उपभोगाची वस्तू आहे ही गोष्ट मनातून काढून टाका, तिचा आदर हा झालाच पाहिजे. बरेचसे पुरुष असे आहेत, रितेश देशमुखांचं उदाहरण घेतो. बऱ्याचदा रितेश देशमुखांच्या बऱ्याचशा रील्स व्हायरल होतात की ते त्यांच्या पत्नीचा कशा पद्धतीने छान आदर करतात. तर अशा व्यक्तींकडून आपण शिकलं पाहिजे. आपल्या आजूबाजूला ज्या स्त्रिया आहेत त्यांचा मान ठेवला पाहिजे. तिसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे लैंगिक शिक्षणाचा अभाव. आपण शाळांमध्ये जर बघितलं तर शाळांमध्ये जे लैंगिक शिक्षण किंवा जे पाठ्यक्रम असतात त्यामध्ये पुरेशी माहिती दिली जात नाही. हे लैंगिक शिक्षण शाळांमध्ये किंवा पालकांनी सुद्धा घरी गप्पा गोष्टी करून मुलांना चांगल्या पद्धतीने दिलं तर त्यांच्या मनातील जे गैरसमज आहेत ते दूर होण्यास मदत होईल. कारण मुलांच्या हातात जो मोबाईल आहे तो त्यांना बऱ्याचशा गोष्टी शिकवत असतो. आता जर आपण बघितलं तर अजून एक त्याचं कारण म्हणजे एकत्र कुटुंब पद्धती जी आहे ती आपली संपलेली आहे. आपण संयुक्त कुटुंब पद्धतीत राहतोय आणि आपल्या घरात 1 ते 2 मुलंच असतात. तर त्यामुळे पूर्वी एकत्र कुटुंब पद्धतीत जे वडीलधाऱ्या व्यक्तींचं मुलांवर लक्ष असायचं किंवा ती मुलं सगळी जी एकत्र असायची, त्यांना परस्परांचे जे शरीर आहे त्याबद्दलची माहिती असायची किंवा त्याबद्दलचं जे आकर्षण आहे ते खूप कमी झालेलं असायचं. घरामध्ये वेगवेगळी नाती, अगदी आई, बहीण, वडील, भाऊ ही सगळी जी नाती आहेत ती त्यांना जवळून छान पद्धतीने समजून घेता यायची. त्यामुळे एकमेकांबाबतचा जो आदर आहे तो छान पद्धतीने वाढलेला असायचा. पण आता जर बघितलं आपण तर एकत्र कुटुंब पद्धती नाही आहे, संयुक्त कुटुंब पद्धती आहे आणि त्यामध्ये मुलं एकटी असतात, त्यांच्या हातात मोबाईल आहे जो त्यांना खूप मोठा आधार वाटतो. आणि मोबाईलवर जर आपण बघितलं, जशा चांगल्या गोष्टी उपलब्ध आहेत तर तशा वाईट गोष्टी सुद्धा उपलब्ध आहेत. आणि आपली जी मानसिकता आहे, मानवी मानसिकता जी आहे, ती चांगल्या गोष्टींपेक्षा वाईट गोष्टींकडे जास्त आकर्षित होते. त्यामुळे मुलांच्या मनात खूप सारे प्रश्न असतात ज्याची उत्तरं ते मोबाईलवर शोधतात आणि मोबाईलवर त्यांना वेगळंच काही पाहायला मिळतं. आणि हे पाहिल्यानंतर त्यांची जी चलबिचल आहे ती वाढत जाते आणि त्याची उत्तरं न मिळाल्यामुळे ती वाढत जाऊन जाऊन पुढे ते अशा पद्धतीची कृत्य करतात. पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे वाढत चाललेली अश्लीलता. म्हणजे आता जर आपण बघितलं, आपल्याकडे जो मोबाईल आहे त्यावर जर आपण वेगवेगळे सोशल मीडिया ॲप्स आहेत, त्या ॲप्सवर जर आपण बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात जी अश्लीलता आहे ती वाढत चाललेली आहे. आज जर आपण बघितलं, काही सिनेमे आहेत, सिनेमामध्ये बऱ्याचशा नट्या वगैरे आहेत, तर खूप सारे इंटिमेट सीन तिथे टाकलेले असतात किंवा अंगप्रदर्शन तिथे केलं जातं. आता इथे मी मुळीच म्हणणार नाही की मुलींनी असे कपडे घालावेत, तसे कपडे घालावेत, असे माझं मुळीच मत नाहीये. पण आपण कुठे आहोत, कुठल्या ठिकाणी कोणते कपडे घालायला हवेत, शरीराचा कोणता भाग झाकलेला असावा, हा सगळ्याचं भान आपल्याला असलं पाहिजे. पालकांनी मुलांकडे लक्ष दिलं, मुलं मोबाईलमध्ये नक्की काय बघतायत, काय खेळतायत, किंवा हे जे सोशल मीडिया ॲप्स आहेत त्यांनी सुद्धा या अश्लीलतेवर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. सिनेमांमध्ये वगैरे सुद्धा या गोष्टी नियंत्रणात आणायला हव्या. सेन्सॉर बोर्डने सुद्धा या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आता आपण म्हणतोय की शिव्या देणं किंवा हे जे असे सीन्स आहेत हे खूप कॉमन आहे. आपण हॉलिवूडच्या सिनेमांमध्ये वगैरे हे सगळं काही बघत आलोय आणि हे आपल्या रोजच्या जीवनाचाच भाग आहे असं म्हटलं जातंय. पण आता जर आपण बघितलं की त्यामुळे गुन्हेगारी किंवा आपली रोजची जी भाषा आहे ती किती बिघडलेली आहे किंवा रोजच्या आता ह्या घटना घडतायत त्या घटनेला सुद्धा हे सगळं कुठे ना कुठे कारणीभूत आहे. बरं, सिनेमांमध्ये किंवा जे सोशल मीडियावर अश्लीलता पसरवणाऱ्या ज्या कोणी व्यक्ती आहेत त्या त्यांच्या घरी सुरक्षित वातावरणामध्ये आहेत, पण हे सगळं पाहून ज्यांच्या मनात या भावना उसळून येतात, वासना उसळून येतात, त्यांच्या वासनेला शेवटी जे सामान्य महिला आहेत, ज्या समाजातील महिला आहेत, त्या त्याला बळी पडतात. तर त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत, आता आपण बघतो की बॉलिवूडचे जे सिनेमे आहेत काही ठिकाणी उगाचच निष्कारण इंटिमेट सीन टाकलेले असतात ज्याची गरज नसते. जर आपण पूर्वीचे काही सिनेमे पाहत आलोय, इंटिमेट सीन किंवा शिवी वगैरे न देता अगदी माफक गोष्टी दाखवून सुद्धा सिनेमे छान चाललेले उदाहरणं आपल्याकडे आहेत. त्यामुळे या सगळ्याची गरज आहे का यावर सुद्धा आपण विचार करणं गरजेचं आहे. पाश्चात्य संस्कृतीला आपण किती फॉलो केलं पाहिजे, त्याकडे किती लक्ष दिलं पाहिजे आणि ती आपण किती अंमलात आणली पाहिजे हे सुद्धा आपण पाहिलं पाहिजे. नंतर पुढचा मुद्दा जर बघितला आपण तर जे राजकारणी आहेत ते याकडे कुठेही लक्ष देताना आपल्याला दिसत नाहीये. म्हणजे आता इतक्या साऱ्या घटना घडल्या पण बऱ्याचशा राजकारण्यांकडून काहीही प्रतिसाद आलेला दिसत नाहीये. जी घटना घडली की त्यानंतर ताबडतोब जी ॲक्शन घ्यायला पाहिजे ती ॲक्शन घेतली जात नाही. उत्तर प्रदेशमध्ये जे काही सरकार आहे ते खूप चांगल्या पद्धतीने काम करते. मागे लखनौमध्ये जी घटना घडली तिथे महिलांची छेडछाड काढली जात होती, तर त्या ठिकाणी त्यांनी लगेच ॲक्शन घेतली आणि त्या सगळ्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई केली. म्हणजे अगदी तिथले जे पोलीस अधिकारी वगैरे होते त्यांना बडतर्फ करण्यात आलं. पण तशी कोणत्याही पद्धतीची ॲक्शन आपल्याला इकडचे सरकार किंवा बाकीच्या राज्यातले सरकार घेताना दिसत नाही. आता या सगळ्याचा सारांश जर आपण बघितला तर मी फक्त एवढंच सांगेन की आपण आवाज उठवायला शिकलं पाहिजे. आज 78 वर्ष झालीत आपल्याला स्वातंत्र्य मिळवून आणि आपल्या देशामध्ये स्त्री अजूनही सुरक्षित नाहीये. म्हणजे आपण आजूबाजूला बघतोय की आजूबाजूला खूप साऱ्या अशा घटना घडतायत, लव जिहादचे प्रकार घडतायत, बलात्कार घडतायत, स्त्रियांना मारहाण होते, जो डोमेस्टिक व्हायलन्स आपण म्हणतोय किंवा घरामध्ये जी भांडणं होत आहेत त्याच्यामध्ये सुद्धा स्त्रियांना खूप सहन करावं लागतंय. आणि या सगळ्याला आटोक्यात आणण्यासाठी आपण कुठेतरी आवाज उठवणं गरजेचं आहे. ज्या व्यक्तीवर अन्याय होते त्या व्यक्तीने सुद्धा आणि त्याच्या आजूबाजूला ज्या काही किंवा त्याच्याशी निगडीत ज्या कोणी व्यक्ती आहेत किंवा ज्यांना ज्यांना ही गोष्ट समजली आहे त्या व्यक्तींनी जी पीडित आहे व्यक्ती त्या व्यक्तीची साथ दिली पाहिजे आणि त्यांना न्याय मिळवून देण्यास मदत केली पाहिजे. आता जसे आपण मोर्चे काढतोय किंवा मेणबत्त्या लावतोय, हा मेणबत्त्या लावण्याचा प्रकार मला फारसा पटत नाहीये. मला त्या आरोपी जे काही बलात्कारी आरोपी आहेत, अत्याचारी आहेत, त्यांना चौकात घेऊन पेटवलं पाहिजे आणि आपण मेणबत्त्या पेटवत बसलो, ही मला फार चुकीची गोष्ट वाटते. आपण आवाज उठवला पाहिजे. आपल्या इथे जर अशा घटना घडत असतील तर आपण आधी त्या व्यक्तीसोबत उभं राहून जी कोणी समोर आरोपी आहे त्या आरोपीला तिथेच शासन केलं पाहिजे. पुढे जे होईल ते आपण पाहता येईल, पण जर ती व्यक्ती कायद्याच्या कचाट्यातून सुटली तर त्या व्यक्तीला पाहून असे बरेचसे लोक आहेत जे हे कृत्य करायला धजावतात, त्यांची भीती चेपली जाते आणि असे प्रकार वाढीस लागतात. जर त्या व्यक्तीला कठोर शासन झालं तर ही भीती सगळ्यांमध्ये वाढत जाईल आणि कोणीही असे कृत्य करायचा विचार करणार नाही. आपल्या ज्या मुली आहेत त्या मुलींना स्वतःचं संरक्षण कसं करायचं याचं शिक्षण दिलं गेलं पाहिजे. त्यांना कराटेला टाका, त्यांना जुडो, कुस्ती जे काही आहे ते त्यांना शिकवा, त्यांना क्लासेसला लावा आणि त्यांना स्वतःचं संरक्षण कसं केलं गेलं पाहिजे किंवा संकट काही असं आलं तर त्यामध्ये आपण काय केलं पाहिजे याचं प्रशिक्षण असणं गरजेचं आहे. कारण आत्ताचा काळ जर आपण बघतोय की आपल्याला असं वाटत असेल की या गोष्टी तर फार लांब घडतायत, आणि उत्तर प्रदेशमध्ये आहे, अरे महाराष्ट्रात पण दूर आहे, अरे माझ्या बाजूच्या गावात आलंय, तर ही गोष्ट जी आहे ही तुमच्या घरापर्यंत येण्यास वेळ लागत नाही. त्यामुळे या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष द्या. आपल्या मुलांवर छान पद्धतीने संस्कार करा. त्यांना चांगलं शिक्षण मिळतंय ना, ते नक्की काय करतायत, मोबाईलवर नक्की काय बघतायत किंवा ते कोणाच्या संगतीत आहेत, त्यांच्या आजूबाजूला काय वातावरण आहे याकडे सुद्धा लक्ष द्या, जेणेकरून हे असे जे काही प्रकार आहेत ते आपण थांबवू शकतो किंवा आटोक्यात तरी आणू शकतो. कारण याचं प्रमाण जर आपण बघितलं दिवसेंदिवस वाढत चाललंय आणि जे आरोपी आहेत त्यांचा वयोगट कमी कमी होत चाललं. म्हणजे असं नाही की ते पूर्ण 21 वर्ष पूर्ण झालेलं वगैरे आहेत, 21 वर्षाखालील अगदी 8वी 9वी शिकणारी मुलंसुद्धा असे प्रकार करतायत. हे मला जे वाटत होतं ते मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगितलं. तुम्हाला जे काही वाटते तुम्ही या कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता किंवा जिथे कुठे तुम्हाला आवाज उठवता येईल तिथे हा आवाज उठवा. या ज्या गोष्टी आहेत यावर आपण बोलणं गरजेचं आहे, त्यावर आपण आवाज उठवणं गरजेचं आहे. आपल्या परीने आपल्याला जे काही करता येते ते करूया. हे जे चॅनल आहे हे आपण मनातलं बोलण्यासाठीचं चॅनल आहे. तुम्ही इथे येऊन तुम्हाला जे या विषयावर वाटते हे तुम्ही बोलू शकता. माझे विचार जर तुम्हाला पटले असतील तर तुम्ही त्याला धरून काही बोलू शकता. माझे विचार पटले नसतील तर तुमचे विचार तुम्ही मांडू शकता, जेणेकरून यावर चर्चा होईल. आपल्याच आजूबाजूच्या वेगळ्या विषयावर बोलण्यासाठी मी पुन्हा आपल्याला भेटेन. तोपर्यंत धन्यवाद.